आगळ्या वेगळ्या विवाहाची पुन्हा एकदा beed जिल्ह्यासह महाराष्ट्रात चर्चा. थेट जनजागृतीसाठी साड्या आहेराऐवजी नवरदेव नवरीच्या कुटुंबाकडून असा उत्कृष्ट प्रकार. beed जिल्हा म्हटलं की एक ना अनेक गोष्टीतून व्हायरल आणि गाजलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्याची अवघ्या महाराष्ट्रभर ओळख आहे. यामध्येच आतापर्यंत या जिल्ह्यातील अनेक गोष्टी प्रसिद्ध झाल्या आहेत. यातीलच बरेच लग्न देखील अनेक वेळा प्रसिद्ध झालेले पाहायला मिळतात. असाच एक विवाह beed जिल्ह्यात असलेल्या वडवणी तालुक्यातील देवगाव या ठिकाणी झाला आहे आणि या विवाहाची चर्चा या छोट्याशा गावापासून ते महाराष्ट्रभर गाजतोय. कारण या विवाहामध्ये वधू पक्ष आणि वरपक्ष या दोन्हीकडून एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. ज्या ठिकाणी लग्न म्हटलं की मानपान सन्मान या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. यात आहेरात साडी चोळी आली, मात्र या लग्नामध्ये चक्क वधूवरासह नातेवाईक आणि आप्तेष्टांना थेट संविधानच भेट म्हणून देण्यात आलं आहे. याचा मूळ कारण म्हणजे या संविधानातील प्रत्येक गोष्ट, या संविधानातील अधिकार आणि या संविधानावर आपलं अस्तित्व काय आहे हे जनमानसांपर्यंत पोहोचावं हाच हेतू या दोन्हीही कुटुंबाने लक्षात घेत या संविधानाच्या प्रती भेट म्हणून दिल्या आहेत. यामुळेच या कुटुंबाचं कौतुक तर होतच आहे, शिवाय या संविधानासाठी हे सरकार आता जनजागृती देखील करतंय. महिला, दलित, वंचित घटकांसाठी झगडते. अशा लोकांपर्यंत या संविधानातील एक ना अनेक गोष्टी पोहोचाव्यात, आपला हक्क कळावा, या सगळ्या गोष्टी या संविधानामध्ये आहेत. यासाठी हे संविधान किती अमूल्य आणि महत्त्वपूर्ण आहे हे या कुटुंबाने या लग्नप्रसंगातून दाखवून दिलं आहे. यामध्ये भारतीय संविधानास पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून देशभरात साजरा होत आहे. यामागील सरकारचा मुख्य हेतू हा आहे की भारतीय संविधान उद्देशिका यामध्ये नमूद असल्याप्रमाणे भारतीय सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा हेतू आहे व त्यातील सर्व नागरिक सामाजिक, आर्थिक व राजकीय नित्य न्याय विचार, अभिव्यक्त विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता प्रत्येक नागरिकांमध्ये प्राप्त करून देण्याचा व त्यांच्यातील सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा तसेच राष्ट्राची एकता व एकात्मता याचे आश्वासन पूर्तता करणारी असावी. तसेच बंधुत्व प्रवर्धित करण्याचा भारतीय संविधानाचा महत्त्वाचा उद्देश असल्याचे आपल्याला दिसून येते. भारतातील राज्यघटनेबाबत जागरूकता व्हावी तसेच संविधानाची मूल्य भारतीय नागरिकांपर्यंत पोहोचवावीत यासाठी या कुटुंबाने केलेला हा अट्टहास आता पूर्ण राज्यभर गाजतोय. यामध्ये रविवारी beed जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवगावमधील गवळी परिवार व प्रभाळे परिवार, कोमल व अनंत यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त देवा येथील हा सगळा प्रसंग सध्या जिल्हाभर नव्हे तर राज्यभर गाजतोय आणि याच प्रसंगामुळे सोशल मीडियावर देखील या वधूवरांचं मोठ्या प्रमाणावर कौतुक सुद्धा केलं जात आहे.